आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत क्रिसमस स्पेशल अतिशय साधा स्पॉन्जी मऊ लुसलुशीत असा केक आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता केक बनवण्यासाठी सर्वप्रथम मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक स्टँड ठेवून दिलेला आहे आणि स्टँडवर आपल्याला एक ताट झाकायचं आहे आणि कढई जी आहे ती आपल्याला 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यानंतर एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे इतपत असं मी बटर घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतपत मी इथं तेल वापरलेलं आहे. आता इथं मी बटर आणि तेल जे आहे ते दोन्ही समप्रमाणामध्ये घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही फक्त तेलाचा वापर करू शकता किंवा बटरचा सुद्धा वापर इथं करू शकता. आता आणि हे बटर आणि तेल जे आहे आता यामध्ये आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता ह्या वाटीचा आपण वापर केलेला आहे, त्याच वाटीने सर्व साहित्य आपण मोजून घेणार आहोत. आता ही तेल, बटर आणि पिठी साखर जी आहे ती आपल्याला चांगली फेटून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने छान असं क्रीमी होईपर्यंत आपण हे फेटून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटं आपण छान हे क्रीमी होईपर्यंत फेटून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीनं हलकं आणि क्रीमी हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता यानंतर आपण ज्या वाटीने पिठी साखर घेतली त्याच वाटीने आपण आता यामध्ये 1 वाटी दूध घेतलेलं आहे. रूम टेम्परेचर मी इथं दूध वापरलेलं आहे. आता दूध आणि हे पिठी साखर जे आहे ते मिश्रण जे आहे ते आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता आता यामध्ये आपल्या मैदा ॲड करायचा आहे. त्यासाठी इथं आपण मैदा चाळून घेणार आहोत. त्यासाठी मी बाउलवर चाळणी ठेवलेली आहे आणि यामध्ये 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. ज्या वाटीने दूध घेतलं त्याच वाटीने आपण 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. आता इथं आपल्याला बेकिंग पावडर टाकायची आहे. त्यासाठी 1.5 टेबलस्पून आपण यामध्ये बेकिंग पावडर टाकून घेणार आहोत आणि 1 टीस्पून आपल्याला इथं बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे मिश्रण जे आहे ते बाउलमध्ये चांगलं चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतल्यानंतर आपला केक जो आहे तो छान असा हलका फुलका आणि स्पॉन्जी आणि जाळीदार होणार आहे. आता आपण हे मैदा चाळून घेतलेला आहे. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मैदा जो आहे तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे मिश्रण जे आहे ते आपल्याला पातळ वाटेल, पण जसं जसं छान असं फेटलं जाईल तसं तसं हे मिश्रण छान घट्ट होईल. हे पहा तुम्ही तर पाहू शकता छान अशा गाठी मोडत आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण 1 वाटी दूध घेतलं आणि त्यानंतर मोठे 2 चमचे आपण दूध यामध्ये ॲड केलं, कारण थोडं मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं, त्यासाठी मी 2 चमचे दूध परत ॲड करून चांगलं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला टुटी फ्रुटी घालून घ्यायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला केक या डब्यामध्ये बनवायचा आहे. त्यासाठी हा याला मी तेल लावून मैदा टाकून डस्टिंग करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपलं हे केकचं मिश्रण आपण या डब्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण ओतून घेतल्यानंतर आपल्याला डबा 3 ते 4 वेळेला छान असा टॅप करून घ्यायचा आहे आणि परत एकदा वरती थोड्याशा आपण टुटी फ्रुटी आपण यावर टाकून घेऊया. आता आपले 10 मिनटं झालेली आहेत आणि कढईसुद्धा छान प्रीहीट झालेली आहे. आता झाकण काढूया आणि त्याच्यामध्ये आपला हा डबा जो आहे तो ठेवून देऊया आणि झाकण ठेवून 40 ते 50 मिनिटासाठी आपण हा मध्यम आचेवर हा केक जो आहे तो बेक करून घ्यायचा आहे. तर मी 45 मिनटं मध्यम आचेवर ठेवलेला होता. आता ताट काढूया आणि हा डबा आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. आता हा पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला ह्या डब्यामधून केक बाहेर काढून घ्यायचा आहे. आता आपण हा प्लेटमध्ये आपण हा केक जो आहे तो काढून घेणार आहोत. पूर्ण थंड झाल्यानंतर केक जो आहे तो अलगद डब्यातून बाहेर येतो. इथं तुम्ही पाहू शकता मस्त असा हा केक जो आहे तो बेक झालेला आहे. कलरसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे आणि मस्त असा फुगलेला हा केक आहे. इथं तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूनी छान असा मस्त रंगसुद्धा याला आलेला आहे. हे पहा, जाळीदार आणि लुसलुशीत आपला हा केक जो आहे तो तयार झालेला आहे. अतिशय मोजक्या साहित्यामध्ये आणि घरच्या घरी छान असा बेकरीसारखा आपला केक जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. आता हा केक जो आहे तो आपण कट करून पाहूया. इथं तुम्ही पाहू शकता की आपण आता केक जो आहे तो छान असा कट करून घेतलेला आहे आणि आतमध्ये छान असा स्पॉन्जी आणि जाळीदार छान असा केक आपला बनवून तयार झालेला आहे. चला तर मग तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.